मला सर्वात जास्त काही आवडत असेल तर माझ्या बहिणी जेव्हा मला देवा भाऊ म्हणतात तेव्हा मला ते सर्वात जास्त आवडतं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रातील एक कोटी दोन लाख महिलांना रक्षाबंधनाच्या दोन दिवस आधीच ओवाळणी दिली आहे. योजनेतील दोन महिन्यांची रक्कम एकदाच बँक खात्यात जमा झाल्याने ऐन सणासुदीच्या काळात महिलांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यांचे बँक खाते आधारशी लिंक नसल्याचं समोर आलं आहे. पुढील तीन दिवसांत महिलांचे बँक खाते आधारशी लिंक करून उर्वरित सर्वच महिलांना दहा दिवसांमध्ये योजनेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्रातील अनेक महिला भगिनींनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आभारही मानले आहेत. योजना कायमस्वरूपी ठेवणार असल्याचीही ग्वाही त्यांनी महाराष्ट्राला दिली आहे.
आणि ही राखी एक असं कवच आहे, जे कवच मला त्या ठिकाणी कोणी काहीही करू शकणार नाही. तुमचं कवच मला मिळालंय, बहिणींचं कवच मला मिळालेलं आहे. आता हे कवच घेऊन पुन्हा एकदा मैदानात जातो आणि तुमच्या करता संघर्ष करून पुन्हा तुमच्या करता वेगवेगळ्या योजना घेऊन येतो. जे प्रेम रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्ही दिलाय या प्रेमाचा मला कधी उतराई व्हायचंच नाहीये. जन्मभर याच प्रेमात मला ठेवा, एवढीच विनंती तुम्हाला मी करतो.